मित्रांनो, गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे येणार हे कुणी सांगू शकत नाही. म्हणून आयुष्यातील या प्रवासातील प्रत्येक क्षण आपण तरीही हसत जगूया, आनंदामध्ये जगूया, मन मोकळेपणाने जगूया, कारण हेही दिवस जातील एवढा विश्वास आपण ठेवूया. तर चला मित्रांनो, याच आशावादावर पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी मित्रांनो आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची शिदोरी मी घेऊन आलो आहे. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. समोरच्याला कदर नसताना त्याच्याशी चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा. जर यशस्वी व्हायचे असेल तर नेहमी एक नियम पाळा, कधी स्वतःशी खोटे बोलू नका. आयुष्याचा तमाशा होतो तेव्हा लायकी प्रत्येकाची कळते, कारण ढोल वाजवणारे कलाकार आपलेच असतात. हातातून फेकलेला एक दगड 100 फूट दूर जातो. बंदुकीतून निघालेली एक गोळी 1000 फूट दूर जाते. तोफेचा गोळा 5 मैल दूर जातो, परंतु एका गरीबाला दिलेला भाकरीचा तुकडा स्वर्गाच्या दरवाजापर्यंत जात असतो. म्हणून गरीबाला आधार देत चला. समोरची व्यक्ती का शांत आहे हे आपण समजून घ्यायला हवे, कारण समोरची व्यक्ती चूक असेल म्हणून शांत आहे असे नसते. काही वेळा त्या व्यक्तीला चुकीचे ठरवले जात असेल म्हणून शांत असते. वाईट वाटले तरी खरे बोलावे, पण खरे वाटेल असे खोटे बोलू नये. राम प्रहरी जो जागा होतो त्यालाच प्रहरातला राम भेटत असतो. सतत आनंदी राहा, इतके आनंदी राहा की तुमच्या संपर्कात येणारी प्रत्येक व्यक्ती तुमच्यामुळे आनंदी होईल. नाते इतके सुंदर असावे की तिथे सुख दुःख हक्काने व्यक्त करता आले पाहिजे. जगणे आणि साठवणे यात फार मोठे अंतर असते. साठवली जाते ती दौलत आणि जपली जातात ती माणसे. पुढचा माणूस त्यांच्या त्यांच्या आयुष्यात खुश असतो आणि आपण उगाच काळजी करत बसतो. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की खोटी शपथ, खोटी वचने दिल्याने किंवा घेतल्याने व्यक्ती कधीच मरत नाही, तर मरतो तो फक्त आणि फक्त त्यावरच्या असलेल्या विश्वासाने.
घरचा प्रमुख होणे सोपे नाही. त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असते. तो ऊन, पाऊस, वारा, वादळ सगळी नैसर्गिक आपत्ती झेलतो, परंतु त्याखाली राहणारी नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. जीवनात सर्वात जास्त वाईट तेव्हा वाटते जेव्हा आपल्याला हे कळते की आपल्या जवळची व्यक्ती आपल्याशी न बोलताही खूप वेळ राहू शकते. जोपर्यंत एखाद्या गोष्टीची वेळ आपल्यावर येत नाही तोपर्यंत आपल्याला परिस्थितीचे गांभीर्य कळत नाही. महत्त्व माणसाचे नसते, ते त्याच्या स्वभावाचे असते. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान करते, कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकेच वाटते. श्रीमंत तो नाही ज्याची तिजोरी पैशाने भरलेली असेल, श्रीमंत तर तो आहे ज्याची तिजोरी नात्याने भरलेली असते. जीवन जगत असताना आजूबाजूच्या आणि टोचणाऱ्या काट्यांकडे दुर्लक्ष केले की जीवनात उंच भरारी घेण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. घड्याळाचे काय आणि माणसाचे काय, आतले तोल सांभाळणारे चाक नीट राहिले की फार पुढे जाण्याची भीती नाही आणि फार मागे राहण्याची भीती नाही. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. काही काही वेळेस वाद टाळण्यासाठी संवादही टाळावा लागतो. अशा वेळी मौन हाच एकमेव पर्याय ठरतो. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असे नाही, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात सुख नक्की मिळेल.